केलेली अक्षर महान भगवत भक्त वैराग्याचं मूर्तिमंत प्रतीक देवमान्य विश्वमान्य सकल संत कंठ महाराष्ट्र भूषण विश्व संत श्रीमंत जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून विश्वसंत तुकोबाराय भगवान दत्तात्रयाच्या स्वरूपाचं वर्णन करतात. भगवान परमात्मा जो काय भगवान दत्तात्रय आहे त्याचं रूप कसं आहे, स्वरूप कसं आहे, तर महाराज सांगतात तीन श्री सहा हात. त्या भगवान परमात्म्याला भगवान दत्तात्रयाला तीन शिरे आहेत, म्हणजे तीन मस्तक आहेत, सहा हात, सहा हात आहेत. आणि असा जो काय भगवान परमात्मा आहे तया माझी दंडवत, त्यांना मी दंडवत घालतो, त्यांना साष्टांग प्रणिपात करतो. विठ्ठल विठ्ठल. नोहे नोहे त्यांच्या काखेमध्ये काय आहे? महाराज म्हणतात काखे झोळी पुढे श्वान, काखेमध्ये झोळी आहे, पुढे श्वान म्हणजे कुत्रा आहे किंवा कुत्री आहे. आणि रोजचा नित्यक्रम जर पाहिला तर नित्य जान्हवीचे स्नान, नित्य नियमानं गंगेचं स्नान भगवान दत्तात्रय करतात. कपाळाला काय लावलेलं आहे तर महाराज सांगतात माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर. माथ्यावर जटा आहे, अंगाला विभूती लावलेली आहे, हातामध्ये काय आहे? शंख चक्र गदा हाती. त्यांच्या हातामध्ये शंखही आहे, गदा सुद्धा आहे, चक्र सुद्धा चक्र सुद्धा त्यांच्या हातामध्ये त्यांनी धारण केलेलं आहे. आणि असे भगवान दत्तात्रय काठी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर. आणि असे असणारे भगवान दत्तात्रय, अशा दत्तात्रयांना श्री संत तुकोबाराय सांगतात मी त्यांना साष्टांग प्रणिपात करतो. विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार, काठी धुळी पुरीश्वान, नित्य जान्हवीचे स्नान. असा विश्वसंत तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आहे. आणि या अभंगाचा सरळ अर्थ तुमच्या समोर मी मांडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आपण साजरी करत आहात. या ठिकाणी समोर पाहिलं तर भगवान दत्तात्रयाचं मंदिर आहे. सांगेल तुम्हाला, सर्वात लवकर प्रसन्न होणारं दैवत कोणतं असेल तर ते आहेत भगवान दत्तात्रय. नंबर दोनला सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं कोणतं दैवत असेल तर ते आहेत भगवान शंकर. आणि नंबर तीन सर्वात लवकर प्रसन्न कोणतं दैवत असेल तर तिला म्हणतात जगदंबा माता. विठ्ठला विठ्ठला. अशा भगवान दत्तात्रयाच्या पावन दरबारामध्ये एक दिवसीय कीर्तन रूपी ही सेवा आहे, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग प्राप्त झाला. लोहे लोहे या कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रयत्न केला, एवढं काय बाबा मुलीचं लग्न करणं सोपं असतं, पण एका दिवसाचा कार्यक्रम करणं सगळ्यात फार मोठी अवघड अशा प्रकारची गोष्ट असते. आमचे परमस्नेही हरिभक्तीपरायण प्रकाश नाना सुपेकर यांच्या माध्यमातून आलेली ही कीर्तन रूपी सेवा आहे. प्रत्येक वेळेस मांदळीला आलं रे आलं त्यांना प्रत्येक वेळेस मला विचारलं, महाराज तारीख तुमची लक्षात आहे का नाही, तारीख तुमची किती गर्दी असू द्या, किती कुणी जरी असलं तरी ते येणार, सांगणार महाराज तारीख अजिबात चुकवायची नाही. म्हणजे ही असणार भगवान, मी सांगेल माझ्यावरलं प्रेम नाही, हे भगवान दत्तात्रयावरलं प्रेम आहे. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
त्यांना सहकार्य करणारी ही वस्ती असेल, त्याच पद्धतीनं त्यांचे भाऊ असणारे नामदेव निवृत्ती सुपेकर असतील, नारायण निवृत्ती सुपेकर असतील, या सर्व परिवारांच्या माध्यमातून हा कीर्तनरूपी सेवा आहे, कीर्तनरूपी सेवा आहे. या ठिकाणी पाहिल्यानंतरच प्रथमतः आनंद वाटला बरं का, आनंद वाटला, कारण एक दिवसाचं कीर्तन करायचं म्हटल्यानंतर मंडप लावणं एवढं सोपं नाही, नोव्हे नव्हे टाळकरी बोलवणं सुद्धा सोपं नाही, गायक बोलवणं सोपं नाही, वादक बोलवणं सोपं नाही. मी सांगेल गायक असतील, वादक असतील, कीर्तनकार असतील, हे तुम्हाला पैसे देऊन मिळतील, पण ऐकणारे ऐकणारे नाही. पैसे देऊन सगळे मिळतात गायक वादक, पण ऐकणारे मी सांगेल किंमत यांना यांच्यामुळं नाही, तुमच्यामुळे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. या ठिकाणी तसंच ज्यांचं योगदान आहे पारमार्थिक क्षेत्रामध्ये, ज्यांचं महान कार्य आहे आणि ज्यांना पर्यावरण प्रेमी म्हणून अशी ज्यांची ओळख आहे, असे आमचे हरिभक्तीपरायण आबा महाराज काकडे. विठ्ठल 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 विठ्ठल.